सूत्र आठवे. गरज पडल्यास आमिष दाखवा, इतरांना तुमच्याकडे येऊ द्या. सूत्र. दुसऱ्या व्यक्तीला कृती करण्यासाठी तुम्ही भाग पाडता तेव्हा नियंत्रण तुमच्याकडे राहते. स्वतःच्या योजना बासनात गुंडाळून तुमच्या प्रतिस्पर्ध्याला तुमच्याकडे येण्यास भाग पाडा. त्याला भव्यदिव्य लाभांची लालूच दाखवा. नंतर हल्ला बोला. डाव टाकताना हुकमाचे पत्ते तुमच्या हातात राहू द्यात. हरणाकरिता आमिष पेरल्यावर ते हुंगण्यासाठी आलेल्या पहिल्याच हरिणाला मी मारत नाही. उलट सगळा कळप जमा होण्याची वाट पाहतो. ओटो वोन बिस्मार्क, 1815 ते 1898. गुरुकिल्ली. कित्येक वेळा इतिहासाच्या पानांवर हे चित्र दिसते. एक आक्रमक नेता रक्तपाताच्या मालिकांनी सुरुवात करतो. तिथून त्याला सत्ता मिळू लागते. हळूहळू त्याची अनावर सत्ता अत्युच्च बिंदू गाठते. त्यानंतर लवकरच सर्व डाव त्याच्या उलटे पडायला लागतात. त्याच्या नशिबाचे फासे फिरतात. त्याच्या विविध शत्रूंमध्ये एकजूट होते. परिणामतः आपली सत्ता टिकवण्यासाठी ठराविक दिशेने पुढे जाताना अतोनात प्रयत्नांनी त्याची दमछाक होते. सरतेशेवटी त्याचा सर्वनाश होतो. आक्रमक व्यक्तीचा स्वतःवर संतुलित ताबा नसतो, हे या घटनाक्रमामागील कारण आहे. मोजक्या एक दोन खेळींच्या पुढचे तो पाहू शकत नाही. ह्या वा त्या धडाकेबाज खेळीचा काय परिणाम होईल याचा त्याला अंदाज नसतो. कारण सतत वाढत चाललेल्या शत्रूंच्या प्रत्येक कुरबुरीवर प्रतिक्षिप्त क्रिया करण्यात तो व्यग्र होतो. सदैव उत्तेजित होऊन तो प्रतिक्रिया देतो. भडक डोक्याच्या धडक कृतींच्या न अजमावलेल्या परिणामामुळे होते काय तर त्याचीच उद्दीपित आक्रमक शक्ती त्याच्या विरोधात कार्य करते. सत्तेच्या विषयात आवर्जून तुम्ही स्वतःला हे विचारले पाहिजे की कधी इथे कधी तिथे असा पाठलाग करून उपयोग काय? जर परिस्थितीवर माझा ताबा राहत नसेल तर शत्रूंचा पराभव आणि समस्या सोडविण्याचा प्रयत्न करीत राहणे फोल ठरत नाही का? प्रसंगांना दिशा देण्याऐवजी मी प्रतिक्षिप्त क्रिया, सडेतोड उत्तर का देतो? उत्तर सोपे आहे. सत्तेची तुमची व्याख्या चुकीची आहे. आक्रमक कृती आणि परिणामकारक कृती यांच्यात तुम्ही गल्लत करत आहात. कैक वेळा काहीच न करणे, अत्यंत शांत राहणे हीच परिणामकारक कृती ठरते. तुम्ही घातलेले खोडे न समजल्यामुळे, शांततेचा ताण न पेलल्यामुळे इतरांना अस्वस्थ, निराश होऊ द्यात. जलद चढाया जिंकण्यापेक्षा दीर्घकाळच्या सत्ता संघर्षावर विजय मिळवा. लक्षात ठेवा. पुढाकार न घेण्यात सत्तेचे सारस्वत आहे. तुमच्या हालचालींवर उसळून इतरांना प्रतिक्षिप्त क्रिया करू द्यात. विरोधक, अवतीभोवतीचे लोक यांना काय ती बचावण्यासाठीची पळापळ करू द्या. ज्यावेळी इतर लोक तुमच्याकडे येतात त्यावेळी आपोआपच परिस्थितीवर तुमचे नियंत्रण राहते. ज्याचे नियंत्रण त्याचा ताबा, त्याच्यापाशी सत्ता राहते. या पदापर्यंत तुम्ही जाण्याकरिता दोन गोष्टी घडल्याच पाहिजेत. तुम्ही आधी स्वतःच्या भावनांना आवर घालायला शिकले पाहिजे. संताप, राग यांच्या आहारी जाऊ नका. पण भंडावल्यावर, चिडवल्यावर उसळून चिडण्याच्या इतरांच्या सहज वृत्तीचा वापर मात्र तुम्ही केला पाहिजे. दीर्घ कारकिर्दीचा विचार करता इतर लोक तुमच्यापाशी येणे हे आक्रमकतेचे कितीतरी भारी असे शस्त्र आहे. विरोधक तुमच्याकडे येण्यामागील आणखी एक फायदा म्हणजे तुमच्या प्रभाव क्षेत्रात कार्य करण्याची बांधिलकी त्यांच्यावर येते. प्रतिकूल क्षेत्रात उतरल्यामुळे दडपण, त्रागा यांनी त्रस्त विरोधक निराश होतात. घिसाडघाई आणि चुका करतात. तुमच्या विरोधकांना वाटाघाटी व चर्चांसाठी तुमच्या प्रभावक्षेत्रात आमिषे दाखवून बोलाविणे किंवा तुम्ही निवडलेल्या जागी बैठक घेणे अतिउत्तम. तुम्ही पवित्रा घेतलेला असतो आणि अपरिचित ठिकाणी आल्यामुळे तुमचे विरोधक अतिसूक्ष्म पातळीवर बचावाच्या भावनेत वावरतात.
कह्यात ठेवण्याच्या खेळात धोका असतो. आपल्याला कह्यात ठेवले जात आहे याचा वास जरी एखाद्याला आला तरी त्याच्यावर ताबा ठेवणे जास्त कठीण होत जाते. पण ज्यावेळी तुमचा विरोधक तुमच्याकडे येतो त्यावेळी परिस्थिती त्याच्याच प्रभावाखाली आहे अशी हवा तुम्ही बनवू शकता. 19व्या शतकातील दरोडेखोर डॅनियल ड्र्यू हा स्टॉक बाजारात दादा होता. एखाद्या विवक्षित स्टॉकची खरेदी किंवा विक्री, किमतीतील चढण घसरण व्हावी असे त्याला जेव्हा वाटत असे तेव्हा कधीही तो उघडपणे तशी खेळी खेळत नसे. त्याची एक फक्कड चाल अशी असायची की वॉलस्ट्रीटवरील एका खास क्लबमधून स्टॉक एक्सचेंजकडे तो घाईघाईने निघायचा. घामाने भिजलेल्या भिवया पुसण्याचे निमित्त करून त्याने नेहमीचा ठिपक्यांचा लाल हातरुमाल बाहेर काढायचा. त्या हातरुमालातून कागदाची एक चिठ्ठी खाली निसटायची हे ध्यानात आले नाही असा अभिनय तो करायचा. क्लबच्या सदस्यांना ड्र्यूच्या खेळीची आगाऊ सूचना हवीच असायची. स्टॉकबद्दलच्या नोंदी असलेल्या कागदावर ते झडप मारायचे. बातमी वाऱ्यासारखी पसरायची आणि सदस्य जथ्थाजथ्थाने स्टॉकची खरेदी विक्री करायचे. नेमकी ड्र्यूच्या मनाप्रमाणेच. तुमची लालूच काय प्रतीची आहे यावर सारे काही अवलंबून आहे. तुमचे आमिष गोड आकर्षक असेल तर शत्रूला त्याच्या मनातील इच्छा आकांक्षांच्या वेढलेल्या जाड पटलापलीकडे सत्य दिसणारच नाही. इच्छापूर्ती करणाऱ्या आमिषातच तो रममाण होईल. जसजशी त्यांची हाव वाढेल तसतसे सहजगत्या त्यांचे मार्गदर्शन तुम्हाला शक्य होईल व ते विचार न करता कृती करू लागतील. रूपक: अस्वलाचा मधाळ सापळा. अस्वलाचा शिकारी सावजाचा पाठलाग कधीच करत नाही. आपला पाठलाग होत आहे हे एकदा अस्वलाला कळले की त्याला पकडणे केवळ अशक्य आहे. कोंडी केलेले अस्वल पिसाळते. याऐवजी निष्णात शिकारी जीव धोक्यात न घालता, दमछाक न होऊ देता मधाळ सापळा रचतो. शिकारी आधी सावजाला लालूच दाखवितो, नंतर प्रतीक्षा करीतो. संदेश: उत्कृष्ट योद्धे इतरांना आपल्याकडे येण्यास भाग पाडतात. इतरांच्या रिक्ततेचे आणि स्वच्या तृप्ततेचे हे तत्त्व आहे.
तुमच्या दिशेकडे विरोधकांना जेव्हा तुम्ही प्रवृत्त करता तेव्हा नेहमीच त्यांच्या ताकदीचा कप्पा रिकामा होतो. जोवर तुम्ही त्यांच्याकडे जात नाही तोवर तुमच्या ताकदीची कोठी भरलेली राहते. रिक्ततेवर मुबलकतेने हल्ला करणे हे नाजूक अंड्यावर दगड फेकण्यासारखे आहे. Zhang Yu, the art of war च्या 11व्या शतकातील भाष्यकार.